नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराराने मी पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही आहे. माणसांच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होत असतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जात असतो. माऊली बोलतात, कोणत्याही गोष्टीला आणि कोणत्याही व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येत असतो. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनाचा गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला ह्या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असं या दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. दुसऱ्यांच्या कुटुंबाबद्दल चहाड्या करायला फक्त त्यांनाच वेळ असतो ज्यांना स्वतःच्या कुटुंबात काडी इतकी पण किंमत नसते. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणे हे कधीच सोडत नाहीत. जेवढं तुम्ही पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा. कारण तुम्ही कमवलेल्या पैशांचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य हे पाहू देत नाही. नेहमी लक्षात असू द्या. तर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतो, पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. लक्षात ठेवा, स्वभावाला औषध असतं, पण ते रोज घ्यायचं असतं. अधीरातलं सोडून थोडं धीरानं घ्यायचंच असतं. संतापातला ताप सोडून मनाला संतही करायचंच असतं. गर्वाच्या दुनियेत जगू नका. वेळ सर्वांनाच आपली औकात दाखवत असते. जगात दोन अशी रोपं आहेत, ती कधी कोमेजत नाहीत आणि कोमेजली तर त्याचा काही इलाज नाही. पहिलं निस्वार्थ प्रेम आणि दुसरं अतूट विश्वास.
पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आले तर तो खरा शेवट नसतो, तर नव्या यशाची सुरुवात हे देखील होतच असते. एकदा दुःखाने सुखाला म्हणले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? अगदी सुखाने प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. स्वामी म्हणतात, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते तसेच असतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं, कारण लोक खोटे बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. नेहमी लक्षात असू द्या, तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, खरं तर जवळच्या लोकांचा हाच असतो धंदा. साध्या सरळ माणसांचा कधीही कोणताही ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. पैसा आणि राहणीमानावर तुमचा मोठेपणा ठरत नाही. खरे मोठेपणा तर तुमच्या आचार आणि विचारांवर अवलंबून असतो. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ते त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटाच नकली आहे. समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. आपलं कोणीच नसतं हे आपल्यानी शिकवलं तेव्हा नात्यावरचा विश्वास उडायला. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका. माऊली सांगतात, आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस का वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्यात ती फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरंतर म्हणतं तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यानुसार माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाहीत. आनंदाचे क्षण विकत घेण्यासाठी गरज नसते, ते फुकटसुद्धा मिळू शकतात. फक्त हा आनंद शोधणाऱ्याची नीती आणि वृत्ती आणि कृती साफ असलीच पाहिजे. एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही असणे याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही नसणे याला सुखाचीच फसवणूक म्हणत असतात. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलंच असतं.
चुकलो पण शिकलो ते महत्त्वाचं, थकले पण टिकले ते महत्त्वाचं, रडले पण धडले ते महत्त्वाचं, पडले पण धडपडले ते महत्त्वाचं, उरले पण पुरले ते महत्त्वाचं आणि हारले पण बहरले ते महत्त्वाचं. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन असतं. नेहमी लक्षात असू द्या, माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करूनच यावं. माऊली बोलतात, ऐकून घेणारा आणि दुसऱ्यांना ऐकवणारा अशी दोन प्रकारची माणसे असतात. ऐकून घेणारा समोरच्या व्यक्तीचे बोलणे संपल्यानंतर बोलतो नि विषयाला अनुसरून बोलत असतो. ऐकवणारा दुसऱ्याचे म्हणणे ऐकत बसत नसतो. त्याचे विचार हे त्याच्यासाठी योग्य नि अंतिम असतात. ऐकून घेण्यात विनम्रता असते, सहनशीलता असते, माणुसकी असते, संस्कारही असतात आणि उत्तम माणूस बनण्यासाठी हे गुण आपल्या माणूस म्हणून असायलाच हवेत. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाविषयी बोलूही शकत नाही. इज्जत भेटत नसेल तर जागेवर पान उतारा करायला शिका, कारण आजकाल सहन करत बसाल ना, लोक पार आपली इज्जत धुळीत मिळवायलाच बघत असतात. माऊली बोलतात, भावकीला बदलणेही श्रीरामालाही जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही आणि आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतःमध्ये केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीच्याच खांद्यावर असतो. मनातील माणसं आणि पायातील बूट जर इजा करत असेल तर समजून जा, ते आपल्या मापाचे राहिले नाहीत. स्वामी म्हणतात, सगळी नाती नकली असतात, वेळ आली की सगळे साथ सोडतात. पण या आयुष्यात दोनच नाती, एक आईच्या मायेचा हात आणि एक बापाची साथ आयुष्यभर सोबत राहतात. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचंच असतं. मागचे सारे आठवून रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचंच असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं, एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं, धैर्याने त्याच वाटेने चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे लक्षात ठेवायचंच असतं. ऋतू संपल्यावरही पडणाऱ्या या पावसामुळे एक गोष्ट लक्षात येते की गरज संपली की त्या गोष्टीचं आपल्याला ओझंच वाटू लागत असतं. कुठूनही घसरावं माणसानं, फक्त नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडावर उपचार होऊ शकतात, मनावर नाही. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवणी स्वभावाचीच होत असते. लक्षात ठेवा, जिथे तुमचा हेतू चांगला असेल तिथे नेहमी सोबत कमी आणि विरोधक जास्त उभी असतील.
माणूस हा झाडासारखा आहे किंवा झाडासारखा आहे जो सुखासुखी वाढत नाही, तो ओलावा शोधत राहतो. त्याचं खरं प्रेम असतं जमिनीवर, मग ते जीवन कितीही विद्रोह कितीही भयंकर असो, कारण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही हे तो मनोमन जाणतच असतो. घराचा प्रमुख होणे सोपे नसते, कारण त्याची स्थिती ही पत्र्याच्या शेडसारखी असते. जो ऊन, पाऊस, वारा, वादळ या सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, तरी त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा किती आवाज करतो. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहानसहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. नेहमी लक्षात असू द्या, रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबळे आणि परावलंबी बनत जातात, लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची नेहमी तुम्ही हिंमत ठेवा. कोणी कोणाला प्लस करतो, कोणी कोणाला मायनस करतो, कोणी कोणाला मल्टिप्लाय करतो, कोणी कोणाला डिवाइड करतो, पण परमेश्वर वेळ आली की सगळ्यांना इक्वलच करत असतो. शब्दात सांगायचं आहे पण माऊली सांगतात, एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण समोरच्याकडून अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केलेली असते. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. कारण यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा. एकटे असताना विचारांवरती तुमचे नियंत्रण ठेवा. मित्रांसोबत असताना जिभेवर नियंत्रण ठेवा. रागात असताना रागावर नियंत्रण ठेवा. यशस्वी असताना तुमच्या गर्वावर नियंत्रण ठेवा. एकच विषय जर सारखा सारखा समजावून सांगायला लावत असेल तर सोडून द्या विषय पण आणि त्या माणसाला पण. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल, पण वेळ मात्र नक्कीच तुमची असेल. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसांपासून वेगळा करतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वभाव असा अथवा सत्यता, डोळ्यात लवकर उघडणे कधीही चांगलेच असते. आपण फक्त आनंदी राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत हे असतातच.
स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, दुसऱ्याला टोपी घालताना माणसाने हे विसरू नये की आपल्या कर्माची आटोपी फक्त देवाच्या मोबाईलवरच असते. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काही चुकले नाही अशा समजुतीत ते आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. गुंतागुंत करून काही होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसांची संपत्ती कधीच कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथे राहणार नाहीत. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्तीचं कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. आणि जपून राहा माणसा, कारण आयुष्य हे पुन्हा मिळत नाही. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याची भाषेत उत्तर हे दिलेच पाहिजे. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, जीवनात जगताना असे जगा की आपण कोणाची आठवण काढण्यापेक्षा आपली कोणीतरी आठवण काढली पाहिजे. शरीराचे सगळे अवयव धडधाकट असूनसुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. देवाने आपल्या शरीराची रचना अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथी मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हित चिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता असते. देव म्हणतो, मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. जीवन जगताना खरं तर माऊली सांगतात, आनंद साजरा करण्यासाठी कुठल्याच मुहूर्ताची गरज नसते, कारण जो आनंदाचा क्षण असतो ना तोच एक मुहूर्त असतो. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नातं संपलं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि कधी नमत घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर आयुष्य इंद्रधनुष्य आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य तरांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणलं तर आयुष्य नंदनवन आहे. कुठे, कधी, किती, काय, केव्हा, कसं याचा समतोल साधता आलं तर आयुष्य खूप सुंदर आहे.
नेहमी लक्षात असू द्या, काही लोकांचं किती छान असतं ना, आपल्या वाटेल तेव्हा बोलायचं, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं, वाटेल तेव्हा हात धरायचा, वाटेल तेव्हा साथ सोडायची. फिकिरीच नाही कशाची, कोणाच्या अश्रूची, कोणाच्या भावनांची, कोणाच्या अपेक्षांची, कोणाच्या अस्तित्वाची आणि कोणाच्या जीवनाचीही. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला त्रास देणारे जरी परके असले तर मजा बघणारे आपलेच असतात आणि हीच खरी शोकांतिका आहे. आजकाल खूप एकटे एकटे वाटते. भल्या मोठ्या गर्दीत जणू एकांतच भासते. कल्लोक आहे पण सर्व काही शांत वाटते. खूप माणसे आहेत सोबत, ओळखीचे आणि अनोळखी, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, बरं वाईट मधला फरक जाणणारे, पण तरीही सहवासात दूर जाणवतोय. माहिती नाही काय मन शोधतंय, जुन्या आठवणीत कधी रमतंय, काहीतरी हातातून निसटले याचं दुःख काळजात उठतंय, म्हणून मन कशासाठी तरी झुरतंय. आता कसे हे मन हलके करायचं? माऊली बोलतात, कोणाचीही क्षमा कोणाचीही मागायची असते तर जो नम्रपणाने आपली चूक दाखवतो. काही जण हटकून व तिरस्काराने चुका काढणारे असतात, त्यांची क्षमा वगैरे मागायची नसते. अशांना त्यांच्या भाषेत उत्तर हे दिलेलेच योग्य असते. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंताचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःच्या स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत परंतु शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. म्हणून नेहमी हसत राहा. हा सुंदर जन्म पुन्हा पुन्हा मिळणार नाही.
कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येत असतो. नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवता ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून ते निघून जात असतात. जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखवली जातात, कारण ते आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची भीती उरलेली असते, ना प्रेम, ना चिंता, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेली असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की कधी ते शब्दातून व्यक्तच करणार नाहीत. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनतच जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जात असते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. संकट नेहमी पाण्यासारखे असते, ते तुम्हाला पाण्यात बुडवण्यासाठी नाही तर शिकवण्यासाठी येत असतात. मनापासून खळखळून हसणाऱ्या चेहऱ्याला फक्त सौंदर्य असतं, वय नसतं. माऊली सांगतात, अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते, तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याने लोक तुमचे शत्रू बनत असतात. दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची स्वतंत्र सावली कधीच बनवू शकणार नाही. त्यासाठी एकट्याला उन्हात उभे राहावेच लागत असते. झुकणे याचा अर्थ आत्मसन्मान घालवणे असे होत नाही. प्रत्येकाची किमती वस्तू उचलण्यासाठी झुकावेच लागते. ईश्वराचा आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद त्यांपैकी हे एक आहे. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तर असतं. न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांपैकी पाठ फिरवल्याशिवाय आपल्याला कळत नाही. चांगल्या नात्यांचा स्वतःच्या स्वार्थासाठी चुकीचा वापर करू नका, कारण चांगले लोक आणि चांगली नाती आयुष्यात सारखी सारखी येत नाहीत. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, माणसामध्ये संयम, धैर्य आणि विश्वास असला की तो कोणत्याही संकटाचा सामना करू शकतो. परमेश्वराला कधी हे सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या उलट अडचणींना सांगा की तुमचा परमेश्वरावरचा विश्वास किती मोठा आहे. स्वामी भक्तांनो, मोठेपणा मनाचा असावा, दाखवण्याचा नसावा.
स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्यांना तुम्ही नाही पटलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. माऊली बोलतात, मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही, कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही, त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही ती व्यक्त करत नाही. लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्ष करा, कारण कोणीही स्वर्णगुण संपन्न जन्माला येत नाही. पाठ फिरून निघून गेल्यांसाठी पाठीशी उभे राहिलेल्यांना कधी विसरायचं नसतं. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवत असतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवत असतो. ज्याला 100 किलोचं धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला ते विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमतही राहिलीच नसती. आपल्या नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या असल्याने कोणाला दुःख नाही झालं पाहिजे एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. देवाचे दर्शन आणि चांगल्या व्यक्तींचे मार्गदर्शन या दोन्ही गोष्टी जीवनाला उजळून टाकत असतात. लोक रंग दाखवतात, आपण ते आठवणीने रंगपेटीत भरून ठेवायचे आणि वेळ आल्यावर चित्र रंगवायचं असतं. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला तुम्ही कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रातच होत असते. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येकाला भय असावं आपल्या अवगुणांचं. माऊली सांगतात, आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नाही. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण हे घडलेच नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारंभ गतीने फिरत राहिला तरी संकटे, चिंता, काळजी यांचे पीठच होत असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.